भावी मुख्यमंत्री म्हणून मिरवून घेणाऱ्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणावर शब्दही कधी काढला नाही. अडीच वर्षांची सत्ता भोगताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समाजाला दिलेले सोळा टक्के आरक्षण घालविण्याचे महापापही केले. त्यांनी महायुती सरकारने काढलेल्या शासन आदेशावर बोलण्यापेक्षा आत्मपरीक्षण करावे, असा सल्ला जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिला. मंत्री विखे पाटील यांनी जनता दरबाराच्या माध्यमातून प्रवरानगर येथे नागरिकांच्या भेटी घेतल्या. मराठा आरक्षणाच्या संदर्भात त्यांनी उपसमितीचे अध्यक्ष या नात्याने बजावलेल्या यशस्वी भूमिकेबद्दल जिल्ह्यासह राज्यातून आलेल्या मराठा समाजातील कार्यकर्त्यांनी आणि संघटनांनी सत्कार करून त्यांचे अभिनंदन केले. जनता दरबारामध्ये नागरिकांची निवेदने स्वीकारून त्यांनी अधिकाऱ्यांना तात्काळ कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या. त्यानंतर माध्यमांशी बोलताना मंत्री विखे पाटील म्हणाले की, माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी शासन आदेशावर केलेले वक्तव्य अत्यंत दुर्दैवी आहे. गेली अनेक वर्ष तेही सत्तेत राहिले आहेत. मंत्रिपदही त्यांनी भोगले आहे, परंतु मराठा आरक्षणाच्या संदर्भात कधीही पुढाकार घेतल्याचे दिसले नाही. ते ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करतात त्या शरद पवारांनीच मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही असे वक्तव्य करून समाजाच्या तोंडाला पान पुसली, याचा सोयीस्कर विसर थोरातांना पडला आहे. शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राज्यात अडीच वर्ष महाविकास आघाडीचे सरकार होते. या सरकारमध्ये सुद्धा मंत्री राहिलेले आणि त्यानंतर स्वतःला भावी मुख्यमंत्री म्हणून मिरवून घेणारे बाळासाहेब थोरात मराठा आरक्षणाच्या संदर्भात शब्दही काढताना दिसले नाहीत. उलट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समाजाला दिलेले सोळा टक्के आरक्षण घालविण्यातच महाविकास आघाडी सरकारने धन्यता मानली. राज्यात जेव्हा युती सरकार आले तेव्हा मराठा समाजाला न्याय देण्याची भूमिका घेतली गेली. आमच्या शासन आदेशावर बोलण्यापेक्षा बाळासाहेब थोरात यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज असल्याचा सल्ला मंत्री विखे पाटील यांनी दिला.
मला कधी कधी या काँग्रेसच्या पुढाऱ्यांचं आश्चर्य वाटतं. अडीच वर्ष तुम्ही सत्तेमध्ये होता आणि स्वतः भावी मुख्यमंत्री म्हणून तुम्ही स्वतःला मिरवत होता. तुम्हाला माननीय देवेंद्रजींनी दोन हजार एकोणीसचं जे पर्यंत जे सोळा टक्के आरक्षण माझ्या सर्वोच्च न्यायालयापर्यंत टिकवलं ते तुम्ही घालवलं, हे तुमचं पाप आहे. तुम्हाला तर आरक्षणाबद्दल तर काही सोयी सुचत नव्हतं, ते दिलं सोळा टक्के ते घालवलं. आपल्या काळात तर तुम्ही ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करत होता ते जाणते राजेच सांगायचे की आरक्षण मराठा समाजाला मिळणं शक्य नाही. मला वाटतं काही लोक, मला वाटतं त्या सगळ्या त्यांच्या राजकीय सदम्यातून सावरलेले नाही. आत्मचिंतन करण्याची गरज आहे. आता जे पराभूत झाले लोक आहेत त्यांना काय आरक्षण द्यावे, आरक्षण देता येईल का असा विचार करतो.
VISION PLUS NEWSसाठी सायरा सय्यद, प्रवरानगर, लोणी.